मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर खांब नाक्यावरील उड्डाणपुलाचे काम गेली अनेक वर्षांपासून सुरू असून ते पूर्ण झाले असल्याचे भासवत या मार्गावरील उड्डाणपुलावरील वाहतूक सुरू होणार होती, परंतु ती वाहतूक सुरू होण्याच्या आधीच उड्डाणपुलाचे काम ढासळले आहे. यामुळे प्रवाशांच्या जीवाशी खेळ मांडला असल्याची भावना महामार्गावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांमधून व्यक्त होत आहे. अशा निकृष्ट दर्जाच्या कामामुळे शासनाच्या तिजोरीतील करोडो रुपये वाया जात असल्याचे दिसून येत आहे. मुंबई गोवा महामार्गाचे काम गेली 17 वर्षांपासून सुरू असून हे काम केव्हा पूर्ण होईल याची खात्री देता येत नाही. बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडून दरवर्षी नेहमी रस्ता पूर्ण होण्याची डेडलाईन दिली जाते, परंतु रस्त्याचे काम पूर्ण होत नाही. यामुळे याचा नाहक त्रास प्रवाशी वर्गाला भोगावा लागत आहे. रोज मरे त्याला कोण रडे अशी या महामार्गाची परिस्थिती झाली आहे. खांब नाक्यावरील उड्डाणपुलाचे काम पूर्ण होऊन कोलाड बाजूकडून नागोठणे बाजूकडे जाणारी वाहतूक सुरू करण्यात आली आहे, परंतु नागोठणे बाजूकडून कोलाड बाजूकडील कामही पूर्ण झाले आहे. ही वाहतूक काही दिवसांनी सुरू केली जाणार होती, परंतु वाहतूक सुरू होण्याच्या अगोदरच या उड्डाणपुलाची एक बाजू ढासळली आहे. यावरून ठेकेदारांनी केलेले काम किती निकृष्ट दर्जाचे आहे हे लक्षात येते. याला कारणीभूत प्रशासनाचे ठेकेदारावर नसलेली वचक आहे. या संपूर्ण प्रकारामुळे प्रवाशी वर्गात संतापाची लाट उसळली आहे. Janoday करिता विश्वास निकम, कोलाड.